ajitpawar हे आपल्या राज्याचे मुख्यमंत्रीच नाहीत, तर ते राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुद्धा आहेत. भलेही त्यांनी शरद पवारांचा पक्ष चोरून का नेलेला असावा, पण ते या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत हे आपल्याला मान्य करावंच लागेल. अजित पवार नावाच्या या राष्ट्रीय नेत्याचा राजकारणातील अभ्यास कसा कच्चा आहे यावर मी प्रकाश झोत टाकतोय. सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरण फारच गाजत आहे. या प्रकरणी वाल्मिक कराड हे तुरुंगात आहेत. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटचे मित्रवर्य आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी समाजातून जोरदार मागणी होत आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा का घेतला जात नाही यावर पत्रकारांनी अजितदादांना प्रश्न विचारला होता. त्यावर अजितदादांनी जे उत्तर दिले ते मूर्ख व बावळटपणाचं आहे. रेल्वेचे अपघात होतात म्हणून लाल बहादूर शास्त्री यांनी राजीनामा दिला होता, म्हणजे त्यावेळचे रेल्वे मंत्री. त्यानंतर कुठल्या तरी रेल्वे मंत्र्यानं असा राजीनामा दिलाय का, असा उलटा सवाल अजितदादांनी पत्रकारांना केलाय. अजितदादांची कमालच आहे. आपल्या या महाराष्ट्रात अनेक स्वाभिमानी धोरणी व नीतिमूल्य जपणारी लोक आहेत. ती राजकारणात सक्रिय होती, अजूनही सक्रिय आहेत. भले त्यांचं प्रमाण कमी झालं असेल, पण अजितदादा यांच्याप्रमाणं सगळेच मराठी पुढारी संधीसाधू, हलकट, हावरट, दुसऱ्यांचं जेवण आपल्या ताटात ओढणाऱ्या वृत्तीचे नाहीत. नीतिमूल्य जपणारं असंच एक नाव आहे, ते म्हणजे सुरेश प्रभू. सुरेश प्रभू हे नरेंद्र मोदी यांच्या पहिल्या टर्ममधील मंत्रिमंडळात रेल्वे मंत्री होते. त्यांनी त्यावेळी चांगलं कामही करून दाखवलं होतं. अनेक नाविन्यपूर्ण योजना त्यांनी आणल्या होत्या. पण त्यावेळी रेल्वेमध्ये काही अपघात झाले होते. चार पाच दिवसांच्या फरकाने बरेच अपघात झाल्याने सुरेश प्रभू यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे आपल्या रेल्वे मंत्रिपदाचा राजीनामा सुपूर्द केला होता. एवढंच नाही तर राजीनामा दिल्याचे ट्विट सुद्धा सुरेश प्रभू यांनी केलं होतं. अर्थात नरेंद्र मोदींनी त्यांना थोडं थांबायला सांगितलं होतं. त्यानंतर सुद्धा सुरेश प्रभू यांनी त्या खात्यात काम केलं नाही. नरेंद्र मोदींच्या आग्रहाखातर त्यांनी वाणिज्य मंत्री म्हणून थोडा काळ काम केलं. त्यानंतर ते आता राजकारणात कुठंही दिसत नाहीत.